कोल्हापुरातील ambabai mandir आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोडचं आवाहन करण्यात आलं. धार्मिक विधीच्या अनुषंगानं तोकडे कपडे परिधान करणं टाळावं, असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून एका परिपत्रकातून करण्यात आलंय. गेल्या काही वर्षापासून याबाबत चर्चा होती. आता देवस्थान समितीनं याबाबतचे परिपत्रक काढून ड्रेस कोडचा नियम पाळावा, अशी विनंती भाविकांना करण्यात आली. तर आता या नियमावलीची अंमलबजावणी देखील कोल्हापुरात सुरू झाली. नियमाप्रमाणे कपडे घालून न येणाऱ्या भाविकांना देवस्थान समितीकडून सोवळं नेसण्यासाठी दिलं जात आहे. आपली संस्कृती टिकवण्यासाठी असे नियम होणं गरजेचं असल्याचं प्रतिक्रिया भाविकांमधून येत आहे. तर मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांनीही नियमावलीचं पालन करून पारंपरिक कपडे घालण्याचं आवाहन केलं आहे.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या मार्फत एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत असणारी जी मंदिर आहेत त्यामध्ये मुख्यतः आपलं श्री महालक्ष्मी अंबाबाई मातेचं मंदिर आहे, ज्योतिबा केदारलिंगाचं मंदिर आहे आणि इतर सर्व मंदिरामध्ये भाविकांनी येताना तोकड्या कपड्यामध्ये येऊ नये. आपला जो पारंपरिक वेशभूषा आहे किंवा जे जे आपले जे कपडे जे रेग्युलर जे आपले वस्त्र आहेत त्या वस्त्र परिधान करूनच यावं, कोणत्या पद्धतीने तोकड्या कपड्यामध्ये येऊ नये, अशा पद्धतीचं एक परिपत्रकसुद्धा इश्यू करण्यात आलेलं आहे. तर माझं राज्यभरातील, देशभरातील देशभरातून येणाऱ्या सर्व भाविकांना नम्र आव्हान आहे की श्री अंबाबाई मातेच्या मंदिरामध्ये किंवा ज्योतिबा देवाच्या मंदिरामध्ये किंवा इतर मंदिरामध्ये सुद्धा येताना या वेशभूषेच्या नियमावलीचं आपण पालन करावं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.